तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
कुण्या गावाच आल पाखरु 👀
You're a superhero.
तर आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर इथून मित्रांनो आपले अलाइट मोशन जे ॲप आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर मी तुम्हाला शेक इफेक्ट आणि आपली जी बिटमार्क सॉंग आहे या सर्व आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे. वेबसाईट तुम्हाला ओपन करून हे सर्व इनपुट करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला आपण जिथे बिटमार्क सॉंग ओपन करून घ्यायचं आहे, तुम्हाला काहीसं प्रकार अशा प्रकारे जे दिसणार आहे. त्यानंतर ग्रुप अँड मास्कवर तुम्हाला दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत खाली ते इमेज एक आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून तिथे कलर अँड फिलमध्ये जायचं आहे मित्रांनो. आणि परत इथे इमेजवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा जो काही इमेज असेल तिथं ॲड करून घ्यायचं आहे. मी समजा इथं radha Mumbaikar यांचे मित्रांनो फोटो ॲड करून घेतलेले आहेत, तर बघू शकता हा त्यांचा फोटो ॲड करून घेतलेला आहे. तर व्यवस्थित आपला जो फोटोज आहे हा इथून सेट झालेलाच आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. तर बघू शकता आपला जो फोटो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे दिसणार आहे. त्याने खाली थोडंसं अशा झूम केल्याच्यानंतर इथे ग्रुप आहे मित्रांनो, त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि थोडासा असा लहान करून पुढच्या बीटजवळ जायचं आहे. पुढच्या बीटजवळ गेल्याच्यानंतर हा इथं स्पीडचं जे चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करून द्यायचं आहे. मी आपला ग्रुप जो आहे तो अशा प्रकारचा तो मोठा होऊन जाईल. तर बघू शकता अशा आपला ग्रुप जो आहे तो होणार आहे. किंवा जर इथे हा जो ग्रुप डिलीट केला आणि मित्रांनो जे आहे बघू शकता हा जो एक नंबर ग्रुप आहे ते तुम्हाला क्लिक करून इथून मित्रांनो या लेअरवरती क्लिक करायचं आहे, कॉपी लेअर करायची आहे आणि पुढच्या लेअरवर जाऊन हा लेअर जे पेस्ट करून अशा प्रकारे घ्यायचे आहे. परत ते लेअरवरती क्लिक करायचे, इथं स्पीडोमीटरमध्ये जायचं आणि आपली जी स्पीड आहे थोडीशी अशा वाढवून घ्यायची आहे. परत व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो इथून तुमचा जो काय दुसरा फोटो असेल तो इथून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर इथं वन ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे जो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे.
तर बघू शकता अशा वेळेस सेट करून घेतल्याच्या नंतर त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथून अजूनही तुमचा कोणता एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. सात पॉईंट अठरा सेकंदजवळ अशा लेअर वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो थोडंसं बॅक यायचं. हा जो फोटो आहे हा आपल्या सॉंगच्या वरती आणून ठेवायचा आहे अशा प्रकारे बॅकग्राऊंडसाठी. त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटी जाऊन हा जो ब्राईटनेस जो पूर्णपणे कमी करायचा आहे, वीस ते पंधरा दरम्यान ठेवायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथून जेवढ्या आता मित्रांनो इथून पुढे बीट आहेत या बीटनुसार सर्व मित्रांनो फोटो आपले जे आहेत व्यवस्थित एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत. मित्रांनो तुम्हाला फोटो कसे ॲड करायचे हे माहीतच आहे, जर सांगण्याची ग-, गरज नाही. जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, प्लस वरती क्लिक करायचं आहे, ते मीडियामध्ये जायचं आहे, तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे, पुढच्या बीटवर जाऊन अशा वेळी मित्रांनो आहे इथून कट करून घ्यायचं आहे किंवा जिथं वाढवावं लागेल तिथं अशा वेळी मित्रांनो फोटो जो आहे तो वाढवून घ्यायचा आहे. शक्यतो फोटो कुठं वाढवावा लागत नाही, फक्त कट करावं लागणार आहे. तर बघू शकता मी अशा वेळी एकदम फास्टरित्या जे आहे इथून फोटो सेट करून घेतो. अशा वेळी फोटो सेट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. त्यांना आपल्याला शेक इफेक्ट जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर इथं मित्रांनो तुम्हाला काय करायचं, एक नंबर जो फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक येऊन परत आपल्या बिटमास्टरमध्ये यायचं आहे. बिटमास्टरमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो डबल बीट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मित्रांनो हा जो फोटो म्हणजे हा फोटो व्हिडिओला फोटो जो आहे सॉरी फोटोला इफेक्ट जो आहे तो अशा वेळी पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे सुरुवातीला चार फोटो आहेत त्यांनाच फक्त पेस्ट करून घातला तर चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे परत आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर हा जो मित्रांनो फोटो आहे दोन नंबर त्यावेळी तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इथून इफेक्टचा कॉपी करून थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या बिटमासामध्ये परत यायचं आहे. बिटमासामध्ये आल्याच्यानंतर आता जिथं डबल बीट आहे मित्रांनो त्याच्या पुढचा जो फोटो आहे त्या फोटोला हा जो इफेक्ट आहे अशा प्रकारे जो ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट करून घेतल्याच्यानंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं, परत तीन नंबरचा फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक घेऊन परत आपल्या बिटमासामध्ये यायचं आहे. बिटमासामध्ये आल्याच्यानंतर परत मित्रांनो जोपर्यंत आपल्याला डबल बीट लागत नाही तोपर्यंत इथून इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करत जायचं आहे. दहा पॉईंट बारा सेकंदचा पुढचे जे फोटो आहेत या सर्व फोटोना म्हणजे जोपर्यंत डबल बीट लागत नाही तोपर्यंत सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे इथून अशा प्रकारे व्यवस्थित पेस्ट करत जायचं आहे. तर बघू शकता पेस्ट करण्यासाठी तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि तीन डॉटवरती क्लिक करून तुमचा जो काही इफेक्ट असेल तो अशा प्रकारे मित्रांनो पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्हाला करेक्ट यायचं आहे वीस पॉईंट टेन सेकंदजवळ म्हणजे वीस पॉईंट करेक्ट तेरा सेकंदजवळ यायचं आहे आणि तिथून पाठीमागे जे फोटो आहेत आपली डबल बीटचे तिथवर फोटो हा जो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा, थोडं बॅक येऊन परत आपल्या बिटमासामध्ये यायचं आहे. बिटमासामध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो जेवढे आता फोटो आपले उरले असतील या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून अशा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. मी अशा वेळी पेस्ट करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग झाल्याचा आहे, एकदम खतरनाक झाल्याचा आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या चॅनलवर अशा प्रकारे आपण एडिटिंग जे आहे एकदम सोप्या भाषेत आणि मराठी एकदम शिकवतोय. त्यात मित्रांनो मला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक नाही मीडियामध्ये जायचं आहे.
इथे मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल ते लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर मोबाईल ट्रान्सफॉर्म जाऊन जेवढं लहान करता येईल तेवढं तुमच्या पद्धतीने लहान करून द्या आणि दिसायला अशा प्रकारे ठेवायचं आहे. आणि जिथं तुम्हाला सेट करायचं तिथं सेट करून थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर वरती सेटिंग्स याला शेअरचं आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.